हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
नमस्कार, आपण पाहत आहात Chanakya News Marathi. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तेव्हापासून मोहिते पाटील गट व राजे गट नाराज असल्याच्या चर्चा होऊ लागल्या. त्यामुळे राजकीय वातावरण काहीसे तापले असताना आज राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण व पदाधिकारी यांनी मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगला येथे भेट घेतली. या भेटीचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नसले तरी रामराजे नाईक निंबाळकर व विजयसिंह मोहिते पाटील कोणती चाणक्य नीती खेळणार याकडे संपूर्ण म्हाडा व महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Chanakya News Marathi.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.